Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
कशी आपली मुलं जिपऱ्या वाढवून त्या चौकात बसतील, कशा पद्धतीने दारूच्या आहारी जातील, आपल्या समाजाची अधोगती होईल, यासाठी ज्या शक्ती काम करतात त्याच्या विरोधात काम करण्याचं एकमेव हत्यार आहे आणि that is education. हे विद्यार्थी फक्त दोन वेळ गिळून जगण्यासाठी नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार असलेले IAS आणि IPS बनवण्यासाठी. आणि बाबासाहेबांचं काम कोणत्या एका जाती धर्मासाठी नाहीये. कामाची उर्मी आणि ही ऊर्जा ही जेवणामधून येत नाही बाबा, ही ऊर्जा येते फुले शाहू आंबेडकर महाराजांच्या विचारातून.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सर्व महामानवांना वंदन करतो आणि ज्या पारंपरिक पद्धतीने ही सगळी जण यांची नावं घेत बसलेली, मी काही ती नावं घेत नाही, तुम्हाला भुका लागलेल्या असतील, आहे की नाही? म्हणजे एका सर्टन स्टेजला जाऊन बुद्धांनी सुद्धा ती खीर प्राशन केली होती आणि ते पोटात असेल तर मग तुम्ही नेटाने काम करणार, अशी सिच्युएशन आहे. बऱ्याच सगळ्या लोकांनी उल्लेख केला की सरांची आजी वारली आहे आणि खरोखरच माझ्या आईची आई आज पहाटे 5:30 वाजता वारली आहे. मनात इच्छा झाली होती, जवळपास 10-15 वेळा इच्छा झाली की मला गाडी स्टार्ट करून रिटर्न गेलं पाहिजे. पण आता मग बुद्धिझम म्हणजे काय? यांनी चिवर प्रदा ते अंगावर घातलंय ते का तुम्ही ते समोर पांढरे कपडे घातलेत ते? माझ्या डोक्यात एक विचार आला, आमच्या बापाने 4-4 लेकरं गमावली आणि तो आमच्यासाठी लढत राहिला. मग माझी तर आजी गेली आणि त्या नश्वर शरीराचं तिथं माझे भावंड, माझे मामा, माझी आई, माझी बायको बी पोचली आता तिथं, मेसेज आला तिचा. सगळीजण मिळून ज्या काही प्रथा परंपरेने तुम्ही सगळ्यांनी दिलेलं आहे ते ते पार पाडतील. पण म्हणलं माझ्या भावंडांसाठी मला इथं थांबावं लागेल. तुमच्यातला तुमच्यासारखा एक पोरगा सहाय्यक आयुक्त म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम करतोय. आजीचं शेवटचं तोंड मी पाहू शकणार नाही, पण इथं 2-2.5 तास मी थांबलेलो आहे.
मी इथून गेल्यानंतर एखाद दुसरा विद्यार्थी जरी अभ्यासाला लागला तरी मला ते सार्थक झाल्यासारखं वाटतं. मी इच्छा अपेक्षा करणार नाही की मी इथं आलोय आणि कोणीतरी कलेक्टर झालेला मला बघायला मिळेल, कोणीतरी सहाय्यक आयुक्त झालेला मला बघायला मिळेल. इच्छा एवढीच आहे की आम्ही जे भोगलेलं आहे, आम्ही ज्या पद्धतीने घडलेलो आहे, आम्ही जे जीवन व्यतीत केलेलं आहे ते तुमच्या समोर पुढच्या 15-20 मिनिटात सांगेल, कारण मला माहिती आहे तुमची कॅपॅसिटी संपलेली आहे. पहाटे 6 वाजता लायब्ररीत बसायचो आम्ही आणि रात्री 1 वाजता लायब्ररी बंद करायचो आम्ही. म्हणून तुमच्या समोर येऊन अशा पद्धतीने मान सन्मान आम्हाला मिळतोय बहुतेक. तुम्ही लोक शहापूर, आता मला माहित नाही इथं ग्रामपंचायत कोणची आहे, तालुका शहापूर आहे आणि तुम्ही कुठल्या कुठल्या गावातनं आलेले आहे, पण तुम्ही सगळेजण गावातनं आलेले आहे निश्चित. मला सकाळी तिथं आमदार महोदयांना भेटताना आपली लोक म्हणत होती, सर इथं डेव्हलपमेंट नाही झालेली जास्त. म्हणलं बरं झालं नाही झालेली, हो पण देऊ नका, आहे की नाही? आम्ही तिकडे श्वास घेतला तर सगळा धूर आणि कार्बन डायऑक्साईडच आत जातोय, त्यापेक्षा तुम्ही इथं चांगल्या पद्धतीने जगताय. मुद्दा असा आहे की जेव्हा तुम्ही गाव खेड्यामध्ये जगताय तेव्हा गाव खेड्याला एक प्रकारची संस्कृती आहे. माझा जन्म झोपडपट्टीत झालेला आहे. आता मला माहित नाही तुम्हाला किती जणांना झोपडपट्टी माहित आहे, बरं माहित असली तर झोपडपट्टीच्या आतमध्ये काय पद्धतीची संस्कृती असते हे किती जणांना माहिती आहे मला माहित नाही. परंतु गावाला, गाव खेड्याला एक प्रकारची संस्कृती असते, तिथं कोणत्याही प्रकारची संस्कृती नसते. अशा सगळ्या आजूबाजूच्या वातावरणात जन्माला आलेलो मी. 10वी पर्यंतचं शिक्षण महानगरपालिकांच्या शाळांमध्ये पूर्ण केलं. मी आवर्जून सांगणार इथं, कारण मला इथं जे कोण समोर दिसतात ते त्यांचे अपत्य मे बी शाळेत कॉलेजला असतील. काही इथं मला मुलं मुली दिसतात ते सगळेजण काहीतरी शिक्षण घेत असतील, कुठल्या तरी कोर्सला असतील. आणि बाबासाहेबांनी सांगितलंय, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो पिणार तो गुरगुरणार. मी काय मोकळ्यात थोडी गुरगुरतोय, शिक्षण घेतलंय ना, नाहीतर मग इथं बसायची व्हॅल्यू नव्हती, आहे की नाही? आणि कोणी बसवूही दिलं नसतं. त्या झोपडपट्टीत जन्माला आलेलो, 10वी पर्यंतचं शिक्षण त्या पद्धतीने पूर्ण केलं, वाडिया कॉलेजला ऍडमिशन घेतलं, 11वी 12वी पूर्ण केली. आणि 12वी नंतर आमच्यामध्ये जे कल्चर ओतलं गेलेलं झोपडपट्टीचं ते बाहेर पडायला सुरुवात झाली. आणि माझ्या मनामध्ये विचार आला आणि मी शिक्षण सोडून दिलं. 12वी पास, घरी. मनामध्ये विचार आला होता, काय काय आला असेल, कोणाला काय वाटतंय, काय विचार आला असेल, का शिक्षण सोडलं?
मला वाटलं शिकून कोणाचं भलं झालंय मग माझं होईल. माझ्या भावंडांची हीच कंडिशन आहे. आजही ड्रॉपआउट, एज्युकेशन मधला ड्रॉपआउटचा टक्का अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती मधला जास्त आहे. VJNT SBC तीच कंडिशन आहे. OBC थोडेफार वधारलेले आहेत. आणि त्यामुळं आपल्याला जी शिकवण दिली आहे ती आचरणात आणणं म्हणजे खरं धम्म आहे मला असं वाटतं. ना की आपण अशा पद्धतीने एक पेहराव करायचा, गळ्यात पंचशील घालायचा आणि हिंडायचं आणि फिरायचं, जसं आता गुरुजी बोलले, आणि गेल्यानंतर पुन्हा वेगळ्याच पद्धतीचं आचरण आणि त्याच पद्धतीने कशा कशा लेवलला आपल्या अधोगती होतील, कशा चुकीच्या गोष्टींच्या मागे लागतील, कशी आपली मुलं जिपऱ्या वाढवून त्या चौकात बसतील, कशा पद्धतीने दारूच्या आहारी जातील, कधी ते स्वतः जुबा केसरी करतील आणि आपल्या समाजाची अधोगती होईल. यासाठी ज्या शक्ती काम करतात त्याच्या विरोधात काम करण्याचं एकमेव हत्यार आहे आणि that is education. आणि तुमच्या समोर त्याचं उदाहरण आहे. ते एज्युकेशन सोडून दिल्यानंतर मला अक्कल आली की आपल्याला शिकलं पाहिजे आणि शिकल्याशिवाय आपलं गत्यंतर नाही. पुन्हा कॉलेज जॉईन केलं, कॉलेजची हवा लागलेली होती. कॉलेज जॉईन केल्यानंतर मी ग्रॅज्युएट झालो, पण ग्रॅज्युएट झालो 52 टक्क्यांवर. 52 टक्क्यांचा दाखला सर घेऊन मी हडपसरला एका कंपनीमध्ये इंटरव्ह्यूला गेलो. And they were like, we are dealing with abroad based companies and we are thinking you are not able to deal with them. I asked them, मी त्यांना विचारलं का बरं तुम्हाला असं का वाटतंय? ते म्हणले तुम्हाला इंग्लिश बोलता येत नाही. अरे म्हणलं माझ्याशी तुम्ही बोलला कुठं, न बोलताच कसं काय ठरवलं? अरे नाही नाही, there is 52% on your mark list. मी निघून आलो तिथनं आणि तो माझ्या जिंदगीचा टर्निंग पॉइंट ठरला. स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून ज्या लेवलला आम्ही अभ्यास करून स्वतःचं जीवन घडवलं, त्याच्या मागं जे परिश्रम होते, ज्या पद्धतीचं रुटीन होतं, ज्या पद्धतीने आम्ही अभ्यास केला, त्याच पद्धतीने आपल्या येणाऱ्या पिढ्या कशा घडतील या बाबतीमध्ये प्रत्येकाने विचार करणं गरजेचं आहे. आज आमची माणसं मागच्या पिढ्यांनी लग्न केली म्हणून ह्या आत्ताच्या पिढ्या लग्न करतात आणि त्यांनी लग्न केले बाय डिफॉल्ट त्यांना गव्हर्नमेंटने अडवले म्हणून दोन पोरं होते, आहे की नाही? अलाउड केलं असतं तर आमच्या मागच्या पिढ्या 14-14 पोरं वाले आहेत, आमची चुलती 14 पोरांमधली आहे. त्याच्यामुळं जन्माला पोरं घालणार आणि समाजाच्या गावगाड्यामध्ये सोडणार आणि मग विचार करणार की आता आम्हाला आमचा श्रावण बाळ मिळेल. अरे पण श्रावण बाळ मिळत नाही. आम्ही ज्या झोपडपट्टी जन्माला आलो तिथला माझाच कोणतरी भाऊ येरवडा जेलमध्ये पण आहे.
आणि मी पण येरवड्यात आहे, फक्त ते जेलमध्ये आणि मी सहाय्यक आयुक्त आहे, माझं ऑफिस येरवड्यामध्येच आहे. मग एकाच ठिकाणी जन्माला आलेल्या दोन व्यक्तींचं, दोन भावंडांचं हे जे भविष्य घडलं, जे त्यांचं जीवन घडलं, ते कशामुळं? या जसं गुरुजी बोलले, दर रविवारी कुठं मॉलमध्ये जाऊ नका, हिंडाय फिराय जाऊ नका, पण ओसाड पडलेल्या बुद्ध विहारांमध्ये तुमची पावलं गेली पाहिजेत. तिथं आपल्या लेकरांना नेऊन तुम्ही त्यांना आपला धम्म समजावलं पाहिजे, बाबासाहेबांचे कष्ट सांगितले पाहिजे, रमाईचा त्याग सांगितला पाहिजे. माझी पोरगी 4 वर्षाची, 4, आता 25 ऑक्टोबरला आम्ही तिचा चौथा बर्थडे लोणावळ्याच्या आपल्या एका संस्थेमध्ये, जिथं अनाथ विद्यार्थ्यांना शिकवलं जातं, जपलं जातं, पोसलं जातं, आम्ही तिथं केला. सांगण्याचं रिझन काय, तिचं उदाहरण कशावरून निघलं? उदाहरण अशासाठी निघलं, ज्या दिवशी ती गर्भाशयामध्ये आहे हे आम्हाला कळालं. आजकाल टेक्निक आहे ना, दोन रेषा उमटल्या की तुम्ही आई बाबा होणार, तुम्हाला कळतं पाठच. इथं जे कोण आई बाबा झाले त्या सगळ्यांना ते माहित असेल. आम्हालाही समजलं आणि मग आम्हाला समजलं आम्ही आई बाप होणार आहे. आम्हाला माहित नव्हतं ती पोरगी आहे का पोरगा आहे काय आहे. भारतामध्ये कायदे आहेत, 1995चा कायदा, जर तुम्ही गर्भलिंग निदान केलं तर तुम्ही जेलमध्ये जाल. मग आम्ही आई बाबा होणार आहे हे आम्हाला समजल्यानंतर आम्ही एक गोष्ट केली. छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, रमाई, भीमाई, जिजाई, सावित्रीमाई यांची सगळ्यांची पुस्तकं आणून मी माझ्या बायकोच्या पदरात टाकली. तेव्हाच आम्हाला माहित नव्हतं ती कोण होणार आहे. आम्हाला सतत जे काही तुमचे ते नॅचरली ज्या काही गोष्टी घडतात त्या घडल्या आणि आम्हाला आमचं अपत्य आमच्या हातामध्ये मिळालं. आम्हाला झाली पोरगी. पोरगी झाल्यानंतर पहिला निर्णय मी घेतला, तिचं नाव मी साऊ ठेवलंय. साऊ कोण आहे कुणा कोणाला माहिती आहे? हात वर करा. हा ठीक आहे, एक 20-25% माहिती आहे, कारण तुम्हाला धम्म माहिती आहे. इथं जर आणखी दुसरी पब्लिक असती त्यांना काही ढेकळं माहित नाहीये, लक्षात घ्या. तुम्हाला साऊ माहिती आहे कोण आहे, याच्याबद्दल महा आनंद झाला. महात्मा फुले सावित्री माईंना लाडाने प्रेमाने जे काय असेल ते माईंना साऊ म्हणायचे. माझी पोरगी कोल्हापुरात जन्माला आली होती. आम्ही ठरवलेलं पोरगा झाला तर शाहू आणि पोरगी झाली तर साऊ. आज तुम्ही त्या माझ्या लेकीला भेटला तर तिच्यामधून तुम्हाला आंबेडकराईट असल्याची डीप फिलिंग येणार. तुम्हाला ती बारकी पोरगी अशा पद्धतीचे रसायन म्हणून सापडेल की तुम्हाला स्वतःला विचार करणं भाग पडेल. आणि हे सगळं मी इंटेन्शनली करतोय. फक्त 2 वेळ अन्न कमावण्याची नोकरी माझी पोरगी मिळवण आणि मला म्हातारपणी पोसन, असली थर्ड क्लास जिंदगी मला नकोय.
माझी पोरगी आज मी ज्या लेवलला पळतोय त्याच्या दापट लेवलला पळाली पाहिजे आणि समाजासाठी झटली पाहिजे. अशा पुढच्या पिढ्या घडवण्याची जबाबदारी आज तुमच्या आमच्या सर्वांवर आहे. समतेची कास धरलेला आपला समाज, आपण समता आधारित समाजाची निर्मिती करत असताना फक्त बोल घेवडे राहून चालणार नाही. मी एक विशाल लोंढे तुमच्यातला कुणीतरी अधिकारी घडला आणि म्हणून तो या पद्धतीने वागतोय, या पद्धतीने बोलतोय, आचरण करतोय, म्हणजे पूर्ण समाज तशा पद्धतीने वधारेल असं कधीही होणार नाही. धम्म कार्यासाठी, या समानतेसाठी, भारतीय संविधानातली मूल्य या जनमानसांमध्ये रुजवण्यासाठी तुम्हाला तन मन धनाने पुढे यावं लागेल. आम्ही साऊच्या नावाने साऊ फाउंडेशन स्थापन केलंय. दरवर्षी 40 बहुजन विद्यार्थी आम्ही दत्तक घेतो. त्यांना राहणं, खाणं, अभ्यासिका, पुस्तकं, सगळ्या गोष्टी मोफत आमच्या संस्थेच्या माध्यमातून उपलब्ध करून देतो. हे विद्यार्थी फक्त दोन वेळ गिळून जगण्यासाठी नाही, तर छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचे वारसदार असलेले IAS आणि IPS बनवण्यासाठी. त्यामुळं आपल्याला जेव्हा हे धम्मकार्य करायचंय तेव्हा प्रत्येक वेळी फुलांवर आणि पानांवर कमी आहे, आपल्याला मुळावरती काम करावं लागेल. इथं मी ऐकतोय हे याची उणी धुणी धुतय, ते त्याचे उणी, अरे स्वतःच स्वतः करा रे. इथं एकता कपूरच्या कार्यक्रमांना पाहून पाहून मोठी झालेली जनता आहे आणि तुम्ही त्यांना उपदेश करून कधीही सुधरवू शकणार नाही. गांधीजींनी सुद्धा जेव्हा समाज सुधारणेचं व्रत घेतलेलं तेव्हा स्वतः स्वतःच संडास साफ केलं होतं, ना की दुसऱ्याला सांगितलं होतं ये आणि हे संडास साफ कर. त्यामुळं अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा जेव्हा एकमेकांबद्दल बोलत राहता, मला कित्येक जण येऊन बोलतात, सर तुम्ही आमच्या सोबत काम करा, सर तुम्ही आमच्या सोबत काम करा. अजिबात गरज नाही, आम्ही एकटा काम करणार आणि ते करून दाखवणार. लोक जुडत जातील, लोक सपोर्टला येतील आणि त्यांना योग्य वाटलं तर या समतेच्या लढाईमध्ये, समाज घडवण्याच्या या युद्धामध्ये ते निश्चित सामील होतील याची मला शाश्वती आहे. आज इथं शहापूरमध्ये तुम्ही आजूबाजूच्या पंचक्रोशीतून एकत्र आलाय आणि शेवट जेवढी लोक इथं जमलेले आहात त्यांच्यामध्ये बाबासाहेब ऑलरेडी रुजलेले आहेत याची मला खात्री आहे. कारण तुम्ही सकाळपासून आलेला आहात आणि आता जवळपास 2:30 वाजलेले आहेत. तुमच्या जठरामधून तो तुमचा अग्नी पेटलेला असेल, परंतु मला जेव्हा प्रश्न विचारला जातो सर, सकाळपासून रात्रीपर्यंत एवढी धावपळ करता, तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण कांबळे साहेब मागचे 300-400 रविवार शनिवार रविवार जर काढले, आम्ही गव्हर्नमेंट ऑफिसर आहे ना, आम्हाला शनिवार रविवार सुट्टी आहे, आम्ही बायका पोरांना घेऊन मॉलमध्ये हिंडायला पाहिजे, इकडे तिकडे गड किल्ले फिरायला पाहिजे, त्यांना कुठेतरी निसर्गाच्या ठिकाणी हिंडाय नेलं पाहिजे. पण नाही, तुम्ही मागचे 200, 300, 400 शनिवार रविवार जर खंगळले तर 7, 8, 10 शनिवार रविवार सोडलं तर दर शनिवार रविवार मी कुठेतरी बाहेर आहे, आणि ते आपल्या समाजासाठी. त्यामुळं अशा पद्धतीने जीवन जगत असताना आम्हाला असं वाटतं, जेव्हा तन मन धनाने या युद्धात आपली माणसं उतरतात तेव्हा 500 रुपये हजेरी असलेला मजूर आमचा काका मामा दादा जेव्हा समाजासाठी 50 रुपये बाजूला काढतो आणि ते समाजाच्या समाज कार्यात ओततो, तेव्हा मला तो या विशाल लोंढेपेक्षा मोठा वाटतो. आणि आम्हाला अशीच माणसं आमच्या आजूबाजूला हवी आहेत, ना की या परंपरेने संस्कृतीने दिलेल्या गोष्टी आजमावून ती पुढे चाललेली आहेत. आज तुम्ही 40, 45, 50 साठी तुमची पोरं तिशीत असतील, तुम्ही 2-5 वर्षांनी आमच्या आजी मिली नाच, तसं तुम्ही जाताल मरून, आणि तुम्ही मरून गेले तुमच्या पुढच्या पिढ्या परत तेच कार्यक्रम पुढे नेतील. आपण स्वतः आपली बायको, आमचे आई बाप आणि आमची 2 पोरं, एवढा जर समाज असेल तर आमच्या पुण्यामधली कंडिशन तुम्हाला सांगतो, अशा लोकांची हालत काय होती. यांना जेव्हा शेवटचा श्वास घेतात त्यावेळी आमच्याकडं त्या बसला पोखरून त्यातली सीट काढून एक गाडी तयार केलेली आणि त्याला पुष्पक बोलतात. पुष्पक पुष्पक वाहन येतं, 2-4 ओळखीची टाळकी येतात, याची बॉडी उचलतात, त्याच्यात घालतात, वैकुंठात नेतात, तो खटका टाकतो, चर्र आवाज होतो आणि याच्या बायकोच्या हातात त्याच्या राखाचा गडवा देतात. एवढीच जर जिंदगी असेल तर मला वाटतं अन्न त्याग करून मरून जा, काय गरज नाही, आहे की नाही? सल्लेखन होऊन द्या, काही गरज नाही. आणि नसेल जर समाजासाठी काम करायची इच्छा तर कुठं तर लांब बेटावर जाऊन राहा, कंदमुळं खा, फळं खा, माकडासारख्या उड्या मारा. आज आपण समाजात आहोत, मी सहाय्यक आयुक्त आहे, मी परीक्षा देऊन सहाय्यक आयुक्त झालोय, ती एक प्रक्रिया आहे, पण मला समाजाने स्वीकारलंय, त्या पदाला ते पद म्हणून मान्य केलंय, म्हणून मी सहाय्यक आयुक्त आहे हे मला कळतं. आणि म्हणून कधी पुण्यात येऊन बघा, दरवाजावर लिहून ठेवलंय, मला भेटायला कुठली चिठ्ठी देऊ नका आणि कुणाची शिफारस आणू नका, डायरेक्ट आत या.
मी भारतीय संविधानाला बांधील असलेला माझ्या जनमानसांचा एक शासकीय नोकर आहे. आज तुम्हाला तुमच्या अधिकारांची जाणीव नाही, तुमचं वाचन नाही आणि वाचायला कुणाला वेळ नाही. आज मोठे मोठे स्टोरे टाकून आपली माणसं दीक्षाभूमी 5 कोटीची पुस्तकं विकली, नागपूरला 10 कोटीची पुस्तकं विकली, भीमा कोरेगावला 2-5 कोटीची पुस्तकं विकली. वाचल्यानंतर आचरणात काय येत नाही. मग डोक्यावर घेतलेले फोटो व्हायरल झालेले पाहिलेले आहेत मी, पोतभर पुस्तकं घेऊन गेले. अरे मग गेलेल्यातला टक्का कुठे आहे नेमका आणि ते त्या पद्धतीने काम करत का नाहीयेत? आणि मग हे हेवेदावे कुठून निर्माण होतात? समाज असा विखुरलेला का आहे? एवढे गट, एवढे तट, एवढ्या संघटना, एवढ्या लेवलला विखुरलेल्या समाजाला जेव्हा बाबासाहेब होते त्या पद्धतीने बांधला गेलेला समाज आज जर छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये अशा लेवलला विखुरलेला आहे, तर हे वाचन, हे शिक्षण, मिळालेले अनुभव, ज्येष्ठांचे सल्ले न घेता स्वकेंद्रच या संघटनाला काही एक उपयोग होणार नाही. आणि मी कांबळे साहेब आपल्याला विनंती करतो, तालुका लेवलला तुम्ही ज्या पद्धतीने काम करताय, आपल्याला खरे तुफानातले दिवे ओळखण्याची सद्बुद्धी मिळो, त्या लोकांना तुम्ही एकत्र घेऊन बाबासाहेबांचं काम, आणि बाबासाहेबांचं काम कोणत्या एका जाती धर्मासाठी नाहीये याची पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी ते डोक्यामध्ये घाला. कोणत्या एका जाती धर्मासाठी नाही, आपल्याला प्रत्येक जण समान. एका वेळी एक उदाहरण देतो तुम्हाला, मातंग समाजातला एक पोरगा माझ्या केबिनला आला, त्याला स्कॉटलँडला जायचं होतं, स्कॉलरशिप मिळवून द्यायची होती, काही अडचणी आल्या त्याला, आणि मी त्याला सर्वतोपरी मदत करून तहसीलदारांची मदत घेऊन आपल्या सेंट्रल मिनिस्ट्री मधून 30 लाख रुपयाची स्कॉलरशिप त्याला मिळाली. ऐका, टाळ्या वाजवू नका, थांबा. तुम्हाला हिरोइझम मध्ये आपला देश गेलेला, हिरोइझम या हमारा मसीहा आहे. अरे नाही बाबा, मी तुमच्यासारखाच आहे. हिरोइझम मध्ये देश गेला म्हणून प्रत्येक वेळी वाक्य ऐकायला मिळतं, महाराज तुम्ही पुन्हा जन्माला या, बाबासाहेब असते तर. अरे कशाला पाहिजे ते एवढं देऊन गेलेत. आज आचरणात आणा, प्रत्येक जण या विशाल लोंढेपेक्षा भारी झाला पाहिजे असं मला फिलिंग येते. आणि मग गरज पडणार नाही पुन्हा जन्म घ्या, पुन्हा जन्म नका घेऊ, वैतागणार ती लोक जन्म घेऊन, कारण ही टाळकी अशी सुधारणार नाही हे त्यांनाही माहिती आहे. That's why they are not coming back. आता ती जबाबदारी आपल्या होय. त्या पोराला ती स्कॉलरशिप मिळवून दिल्यानंतर ते पोरग 2 दिवसांनी स्कॉटलँडला जाणार होतं आणि ते माझ्या केबिनला आलं आणि मला म्हटलं, साहेब तुम्ही लय भारी काम करता आणि आपल्या लोकांना लय मदत करता. अरे म्हटलं आपले म्हणजे?
मग तो जरा टेन्शन मध्ये आला, पण आपल्या म्हणजे कोणत्या? तर तो म्हणला मागासवर्गीयांना. हे म्हणलं तुम्हाला चुकीचं ओळखलंय. तो म्हणला साहेब काय झालं? म्हणले बघ, तुझ्या एवढा कर्तृत्ववान होत करू जिज्ञासू आणि धावपळ करणारा पोरगा जर ब्राह्मण असता आणि त्याला ही योजना लागू असती तर मी त्याला इथे मिळवून दिली असती. आम्हाला बाबासाहेबांनी हे शिकवलंय. त्यामुळं जेव्हा तुम्ही अशा पद्धतीच्या अपेक्षा करता तेव्हा तुम्हाला सर्वांना सामावून घेऊन पुढे जावं लागेल. काही विकृत मानसिकता जरी आपल्या आजूबाजूला असतील, तुम्हाला काय वाटतं तेव्हा नसतील का? महात्मा फुलेंच्या वेळेस तुम्ही ते पाहिलं असेल सिनेमामध्ये, कुऱ्हाड घेऊन त्यांना मारायला आलेत. बाबासाहेबांच्या वेळी नसतील का? तेव्हाही होत्या. परंतु सर्वांना सोबत घेऊन जेव्हा या महामानवाने स्वतःचं कर्तृत्व दाखवून दिलं तेव्हा चवदार तळ्याचं पाणी पिण्यासाठी आजूबाजूला जे संरक्षक भिंत होती ती देखील सवर्ण ब्राह्मणांची होती. आपण हे वाचलेलं आहे. आणि जर आमच्या बापाला अशा समाजाने तत्कालीन कायदा, कुठलं तुमचं विधेयक, कुठलं तुमचं संविधान या गोष्टी नसताना, तर मग आज भारतीय संविधानाच्या या अंमलाखाली, छताखाली जे जे कायदे होतात ते समताधारित होतात. जेव्हा अशा कुठल्या घटना घडतात जिथं कुठंतरी डिस्क्रिमिनेशन केलेले, कुठंतरी आपल्या लोकांना वाळीत टाकलेले, कुठंतरी आपल्या लोकांवर अन्याय अत्याचार होतो, केवळ अज्ञानामुळं तो अन्याय अत्याचार सहन केला जातो. महत्वाचा मुद्दा जो सांगितलेला आहे, संघटित होऊन आपल्याला संघर्ष करावा लागेल. तर त्या गोष्टींची वेळ तेव्हाही होती, कालही होती, आजही आहे आणि उद्याही असणार आहे. आपण लहानपणीची जी स्टोरी, लाकडाच्या मोळीची स्टोरी ऐकतो, ती फक्त एखाद्या कथेमध्ये राहून जाते. इकडे जे चाललंय ते मॅनेज करायला लोक आहेत, म्हणून ती एकता कपूर तुम्हाला येड्यात काढते. समजून घ्या, सास भी कभी बहू थी, आहे का नाही? थोडं काय झालं, जाहिरात लागली की तिकडं बघते आणि इकडं कार्यक्रम चालू आहे ते जाऊ दे, मरू दे, आहे का नाही? आजी मेलेलं पोरग आता ते माहितीच पाहिजे होतं. मला वाटलं की या मनाने मेलेल्या माणसांना आपण जागृत करू शकतो का जरा बघावं. एका दुसरा जागृत झाला आणि त्यांनी जर आमच्या समाजासाठी काम करण्याला एक स्वतःला घडवलं तर इथं आलेलं सार्थक होईल असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं जेव्हा तुम्ही बुद्धिझम बुद्धिझम बोलता ना तेव्हा बुद्धिझम आचरणात पाहिजे. मी जर आजीच्या मैतीला पोचलो असतो तर मी बुद्धिझम मध्ये हारलो असतो असं मला वाटतंय, हे समजून घ्या. नाही तर आपण स्टोरी ऐकायची, राहुल गेल्यानंतर बुद्धांनी बोलले अच्छा ते गेले का, आणि ऐकायची आणि सोडून द्यायची ना, पळत सुटले असते ते पण, चला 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 राहुलला मी अग्नी देतो, आहे की नाही? असं जर असेल तर तुम्ही आणि तुमची अपत्य त्या दर्जाची कधी घडणार नाही, लक्षात घ्या. म्हणजे जीवन आहे, श्वास आहे तोपर्यंत तो कर्तृत्वामध्येच गेला पाहिजे. नुसताच श्वास घेऊन जगलाय आणि चार बाजूनी फुगलाय, 3 टाइम जेवतोय आणि 8 काय म्हणते त्याला 10 तास झोपतोय, असल्या लायकीची माणसं असतील तर त्यांचा समाजाला कुठेही उपयोग होणार नाही, याची प्रचिती आम्हाला आलेली आहे. आणि हे सगळं तुमच्या समोर जे घडाघडा बघतोय हे सगळं मी माझ्या जीवनाचा अभ्यास करून बोलतोय. कुठलेही फिलॉसॉफिकल उदाहरण तुम्हाला देणार नाही आणि कुठलं पुस्तक बिस्तक वाचून माझ्या तोंडून काही निघणार नाही. आम्हाला जे समजलंय, जे जगलोय, जे करत आलोय आणि जे करणार छाती ठोकून तेच तुमच्या पुढं मांडणार. आणि या लेवलला ताणून एवढ्या जणांनी कॅमेरे ऑन ठेवलेले आहेत, पदावर असलेला एक अधिकारी अशा पद्धतीने बोलतोय, कारण मला पोटाची भ्रांत नाहीये. आता नोकरीहून हाकलला तरी रस्ता घालून जिंदगी जगायची पावर आहे माझ्यात. मजुराचा पोरगा आहे आणि रक्त बाबासाहेबांचं आहे, त्यामुळे कुणाला घाबरत नसतो. हे समजून घ्या. अशा पद्धतीच्या पिढ्या घडवण्यासाठी एकत्र या आणि त्या लेवलने आपल्या समाजामध्ये काम करणारी पिढी तयार करा. बोलायला अजून पुढचे 2 तास तुम्हाला मी इथं असा ठोकू शकतो, पावर आहे. कारण जेव्हा लोक मला विचारतात, सर तुम्ही अशा पद्धतीने काम करताय, तुम्हाला भूक ताण काही लागते का नाही? अरे बाबा, जेवण जे जेवलोय ते नैसर्गिकरित्या 3 तासात तर माझं जिरणार आहे, त्याला तुम्ही काय बोलता, पचणार आहे. मग ते पचल्यानंतर भूक तर लागणार आहे. पण म्हणलं कामाची उर्मी आणि ही ऊर्जा ही जेवणामधून येत नाही बाबा, ही ऊर्जा येते फुले शाहू आंबेडकर महाराजांच्या विचारातून. आणि त्यामुळं न थकता आणि न डगमगता न घाबरता छाती ठोकून आम्ही काम करतो, भीती कशाचीही नाही. आणि तुम्ही त्या पद्धतीने पुढच्या पिढ्या घडवाल एवढी अपेक्षा व्यक्त म्हटलं करतो. या अध्यक्षांनी मला बोलवलं, तुमचं युवक श्रामणेर शिबिर, बाल श्रामणेर शिबिर, वर्षावास या सगळ्या गोष्टी पार पडल्या. आणि आमचे पुढच्या पिढ्या जो धम्माचा प्रचार प्रसार करणार आहेत त्यांनाही मी शुभेच्छा देतो, धन्यवाद व्यक्त करतो यांच्या आई बापांना की त्यांनी या पद्धतीने निर्णय घेतलाय आणि त्यांना ही शिकवण ते देत आहेत. पूज्य भंतेजी जे दोन आहेत त्यांना मी वंदन करतो, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि तुम्हा सर्वांचे आभार मानतो, कारण तुम्ही खरे आंबेडकराईट आहात. पोटात किती पण कावळे ओरडले किंवा किती आग लागली तरी आपल्या कर्तव्यापासून बाजूला तुम्ही गेला नाही, कारण तुम्ही इथं नसता तर मी काय या कॉलमला ऐकवायचं होतं का? मला तर टेन्शन आलं यार, म्हणलं एक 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 उठून जायचं, यांनी मला कशाला बोलावलं नेमकं? बरं जाऊ द्या, अमनदादांना कुठं जायचं होतं, सन्माननीय व्यक्तिमत्व आहे, त्यांना जाऊ दिलं. मध्ये इतकी जण बोलायला लागली, मी टेन्शन मध्ये. अरे म्हणलं आमची म्हातारी मरून पडली तिकडे तर गेलो असतो किमान अग्नीला.
पण तुम्ही लोक थांबलात आणि तुम्हाला सगळ्यांना हॅट्स ऑफ आहे. जय भीम. तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून तुम्ही सर्वांनी जो मान सन्मान केलात, मला आपलंसं करून टाकलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि आता मात्र खरं खरं माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.